People's news of the people, by the people, for the people. ज्याची भीती होती तेच झालं. भारतात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण सापडला. परदेशात भारतात परतलेल्या एका व्यक्तीला मंकीपॉक्सची लागण झाल्याची भीती असून या व्यक्तीला रुग्णालयात आयसोलेट करण्यात आल्याची माहिती केंद्रीय आरोग्य विभागानं दिली आहे. कोविड-19 महामारीनंतर मंकीपॉक्स व्हायरसने जगाबरोबर भारतातही चिंताजनक परिस्थिती आहे. पण या आजाराशी लढण्यासाठी सर्व तयारी पूर्ण असल्याचं आरोग्य विभागानं म्हटलंय. या व्हायरस विरोधात लोकांनी जागरूक राहण्याचं आवाहनही आरोग्य विभागानं केलंय. हा व्हायरस वेगाने पसरत असल्यानं लक्षण ओळखून वेळीच डॉक्टरांकडे जाण्याचा सल्लाही देण्यात आलाय. भारतात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण. देशात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण सापडल्याचं आरोग्य विभागानं स्पष्ट केलंय. आफ्रिकेतून आलेल्या या रुग्णात मंकीपॉक्सची लक्षणं आढळल्यानंतर त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या या रुग्णावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार सुरू आहेत. या रुग्णाच्या संपर्कात आलेल्या सर्व व्यक्तींची ओळख करण्यात आली असून त्यांनाही क्वारंटाईन करण्यात आल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. मंकीपॉक्सची प्रमुख लक्षणं. मंकीपॉक्सची सुरुवातीची लक्षणं अगदी सामान्य असतात, त्यामुळे हा आजार ओळखण्यास उशीर होतो. पण अशी लक्षणं आढळल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता तत्काळ डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. मंकीपॉक्स आजारात सुरुवातीला ताप येतो. हा ताप सामान्य तापापेक्षा दीर्घकाळ राहतो. याशिवाय अंगदुखी आणि थकवा जाणवू लागतो. तापाबरोबरच त्वचेवर दाणे येऊ लागतात. सुरुवातीला लहान वाटणारे हे दाणे मोठे होतात. हात, पाय आणि चेहऱ्यावर प्रामुख्याने दाणं पसरू लागतात. शरीरावर सूज हे मंकीपॉक्सचं सामान्य लक्षण आहे. मान आणि कमरेजवळ सूज येते. घशात इन्फेक्शन आणि डोकेदुखी. मंकीपॉक्समध्ये घशात इन्फेक्शन होतं, तसेच डोकेदुखी जाणवू लागते. तापाबरोबर ही लक्षणं गंभीर होत जातात. मंकीपॉक्सची लागण झालेल्या व्यक्तीला आयसोलेट करा. त्या व्यक्तीच्या संपर्कात आलेल्यांनी मास्कचा वापर करावा. हात वारंवार साबणाने धुवावेत, असं आवाहन डॉक्टरांनी केलंय. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.